नमस्कार, मी प्रांजली, संचालिका, Pranjal psychological counselling centre, Pune. त्याचप्रमाणे स्वयंसेवी समुपदेशिका, माईंड गुरु फाउंडेशन, जालना, महाराष्ट्र. आपणा सर्वांना माझा नमस्कार. आज आपण जी माईंड गुरु फाउंडेशन जालना महाराष्ट्र ही जी संस्था आहे, या संस्थेबद्दल जाणून घेणार आहोत. या संस्थेचे जे संस्थापक आहे किशोर आघाम सर, त्यांच्याबद्दल आपण आज मी बोलणार आहे. तर मी ही स्वयंसेवी समुपदेशिका म्हणून जे काही जॉईन झाली माइंड गुरु फाउंडेशनला, याचा मला खूप लाभ झाला. मला पहिल्यांदा कळत नव्हतं की आपण कसं पाऊल उचलायचं, पण मी स्वयंसेवी समुपदेशिका म्हणून मी माइंड गुरु फाउंडेशन महाराष्ट्र या किशोर आगाम सरांच्या संस्थेला जॉईन झाले आणि त्या तिथून माझा एक सायकोलॉजिकल काउन्सिलरचा जो हा प्रवास आहे तो सुरू झाला. ज्यावेळी मी स्वयंसेविका म्हणून जॉईन झाली, त्याचवेळी मी तिथे एक कोर्ससुद्धा जॉईन केला. तो एक बेसिक काउन्सिलिंग कोर्स आहे, पण काउन्सिलिंग कोर्सेसचं नाव जर हे बेसिक असलं तरी तो बेसिक नाही आहे, हे मला अनुभवाने तिथून कळलं. कारण जे काही मी आत्तापर्यंत शिकलेले होते ते प्रॅक्टिकल नव्हतं, तर ते सगळं थेरॉटिकल नॉलेज होतं आणि त्या थेरॉटिकल नॉलेजला प्रॅक्टिकलमध्ये कसं कन्व्हर्ट करायचं हे मी त्या basic counselling course, psychological course या कोर्समधून शिकले. तर जे हे कोर्स शिकविणारे, त्याचप्रमाणे या संस्थेचे संचालक किशोर आघाम सर यांचं मला भरभरून कौतुक करावं असं वाटतं, यांचे भरभरून आभार मानावेसे वाटतात की ते कुठलीही गोष्ट अगदी पुढाकाराने करतात. त्यांच्या चेहऱ्यावर कधीच नैराश्य हे नसतं. वेगवेगळे उपक्रम राबवतात आणि ते उपक्रम राबवताना जे काही स्वयंसेवी समुपदेशक समुपदेशिका आहेच, त्याचप्रमाणे जे ते कोर्सेस चालवतात त्या कोर्सेसमधले जे स्टुडंट्स आहेत त्यांनासुद्धा इन्व्हॉल्व करून घेतात. आणि स्वयंसेवी समुपदेशिका म्हणून जॉईन झाल्यावर मी तिथला बेसिक काउन्सिलिंग कोर्ससुद्धा जॉईन केला, basic psychological counselling course join केला आणि हळूहळू माझ्यात एक आत्मविश्वास वाढायला लागला. सरांचं एक नेहमीचं वाक्य असतं, करून तर बघूया ना.
काय होणार, सक्सेस मिळेल किंवा नाही मिळणार हे तर आपल्याला माहिती नाही, पण करून बघायला काय हरकत आहे. आणि याच वाक्याने मी पुढे चालत गेली. त्यामध्ये जेव्हा हा कोर्स सुरू झाला त्यामध्ये बेसिक नॉलेज म्हणजे की तुम्ही तुमचं सेंटर कसं सुरू करायचं, जर तुम्हाला स्वतःचं सेंटर सुरू करायचं नसेल तर तुमच्याकडे कुठले कुठले ऑप्शन्स अवेलेबल आहे, तुम्ही कुठे कुठे जॉब करू शकता, जर तुम्हाला आधी काय करायचं आहे, जर तुम्हाला स्वतःचं सेटअप टाकायचं आहे किंवा स्वतःचं काउन्सिलिंग सेंटर सुरू करायचं आहे, तुम्ही ऑनलाईन करा, ऑफलाईन करा, ज्या पद्धतीने तुम्हाला करायचं आहे, त्यासाठी तुम्हाला नाव कसं चूज करायचं आहे, त्याचा लोगो आपल्याला कसा डिसाईड करायचा आहे, त्याचप्रमाणे त्यासाठी कुठली कुठल्या काही लिगल प्रोसेस आपल्याला करावे लागतात, कुठे रजिस्ट्रेशन्स करावे लागतात, या सगळ्या गोष्टी त्या कोर्समध्ये त्यांनी सांगितल्या. बरेचदा या गोष्टी सांगितल्या जात नाही कारण तो कोर्सचा पार्ट नसतो, पण सर प्रॅक्टिकल नॉलेज देतो, प्रॅक्टिकल नॉलेज देतो हे जे म्हणतात तर ते या पद्धतीनं देतात. त्यानंतर बऱ्याच केसेस त्यांनी डिस्कस केल्या. थेरॉटिकल पोर्शन तर होताच, थेरॉटिकल सिलेबस जे आहे ते तर होतंच, पण त्या व्यतिरिक्त या कोर्सच्या काय वेगळेपण आहे, या कोर्सचा काय वेगळेपण आहे हे मला सांगायचं आहे. मुलांमध्ये म्हणजे स्टुडंट्समध्ये ज्यांनी कोर्सला ॲडमिशन घेतलं आहे त्यांच्यामध्ये सर्वप्रथम कॉन्फिडन्स कसा निर्माण करायचा. तुम्ही एक काउन्सिलर आहात हे स्वतःच्या मनाला आधी पटवून द्या, तरच ते लोकांना पटेल. बरेचदा आपण एज्युकेशन घेतो पण आपल्याला कॉन्फिडन्स नसतो, आपल्याला वाटतं आपण करू की नाही, करू की नाही, ते पॉसिबल होईल का नाही होईल का. पण त्यांनी आधी एक आत्मविश्वास निर्माण केला प्रत्येकाच्या मनात की तुम्ही काउन्सिलर आहात, तुमचं एज्युकेशन झालेलं आहे आणि तुमच्यात ते स्किलसुद्धा आहे, त्याला फक्त पॉलिश करायची गरज आहे. आणि त्यांच्याच सांगण्यावरून किंवा त्यांच्याच मार्गदर्शनाखाली मी काम करायला लागले. आणि वेळ अपुरा असल्यामुळे मी एक विचार केला. सुरुवात माझी इथून झाली की माझं काउन्सिलिंग सेंटरचं नाव ठरवलं, लोगो ठरवला आणि ऑनलाईन सर्व्हिससुद्धा सुरू केली. त्यानंतर दुसरा विचार आला माझ्या मनात की आपण यूट्यूब चॅनल सुरू करायचं का, कारण माईंड गुरु फाउंडेशन या संस्थेचं सुद्धा एक यूट्यूब चॅनल आहे.
आणि त्या यूट्यूब चॅनलमधून विविध उपक्रम राबवले जातात. म्हणजे प्रत्येक वीकला वेबिनार आयोजित केले जातात, मुलाखती आयोजित केलेल्या जातात आणि वेगवेगळ्या विषयांमध्ये हात घातला जातो. कारण सरांचे एक ध्येय आहे की आपल्या समाजात मानसिक स्वास्थ्याविषयी जनजागृती करणे आणि त्यासाठी जे जे करायचे आहेत प्रयत्न, वेगवेगळे उपक्रम राबवून ती ज्योत ते तेवत ठेवण्याचा प्रयत्न करतात आणि ती ज्योत त्यांच्यापुरती न ठेवता ती आपल्या स्वयंसेविकांमध्ये, स्वयंसेवकांमध्ये, त्याचप्रमाणे आपल्या स्टुडंट्समध्ये सुद्धा ते प्रज्वलित करण्याचं काम करतात. तर यातूनच मला असं वाटलं की आपल्यालासुद्धा कम्युनिकेट करायचं आहे, आपण सुद्धा कुठेतरी समाजाचं एक देणं लागतो आणि मी स्वतःचं सुद्धा एक Pranjal psychology या नावाचं यूट्यूब चॅनल सुरू केलं. फार कमी वेळात ते मॉनिटाईज सुद्धा झालं आणि त्याचं सगळं श्रेय हे आमच्या किशोर आगाम सरांना जातं, कारण त्यांच्याकडूनच मला ती प्रेरणा मिळाली. आता हळूहळू हळूहळू आमचा कोर्स संपायला आला, अगदी लास्ट स्टेजला आहोत आम्ही, म्हणजे लास्ट मंथ थेरॉटिकली तर तसाही आमचा संपला आहे, पण प्रॅक्टिकली केसेस डिस्कशन हा जो भाग प्रॅक्टिकली असतो तो सुरू आहे. तर नुसतं एक इमॅजिनरी केस डिस्कशन करायचं का, तर नाही. त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही केसेस बघा, तुम्ही तुमची पब्लिसिटी करा की तुम्ही काउन्सिलर आहात, तुम्ही छोट्या छोट्या केसेस हँडल करा किंवा त्या समजून घ्या आणि नंतर त्या केसविषयी आपण डिस्कस करूया. तर त्यातून जो मला एक आत्मविश्वास माझा वाढला, एक कॉन्फिडन्स आला आणि मी आता बऱ्याचशा केसेस हँडल केल्या आणि एक केस हँडल केली, माझा कॉन्फिडन्स वाढला, दुसरी आली, तिसरी आली, असं करत करत आता मला केसेस यायला लागल्या, माझं अर्निंग सुरू झालं आणि या सगळ्या गोष्टींचं श्रेय हे माइंड गुरु फाउंडेशन ही जी संस्था आहे त्या संस्थेला, त्याचप्रमाणे त्याचे जे संस्थापक आहे डॉक्टर किशोर आघाम सर यांना ते जाते. आपण कुठूनही माझा व्हिडिओ बघत असाल, माझी तुम्हाला आणि तुम्हाला जर एक चांगलं काउन्सिलर बनायचं असेल आणि तुम्हाला प्रॅक्टिकल नॉलेज मिळवायचं असेल तर नक्कीच तुम्ही माईंड गुरु फाउंडेशन जालना महाराष्ट्र या संस्थेशी संपर्क साधा. जर तुमची एज्युकेशन झालेलं असेल, जर तुम्हाला स्वयंसेवी समुपदेशिका किंवा स्वयंसेवी समुपदेशक म्हणून आमच्या संस्थेशी जॉईन व्हायचं असेल, मी का म्हणते की आमची संस्था, कारण मी सुद्धा त्या संस्थेचा एक भाग झालेली आहे, कारण मी सुद्धा त्या संस्थेची एक स्वयंसेवी समुपदेशिका आहे. म्हणून मी म्हणते की आमच्या माईंड गुरु फाउंडेशन जालना महाराष्ट्र या संस्थेशी जर आपल्याला संलग्न व्हायचं असेल, आम्हाला जॉईन व्हायचं असेल तर आमच्याशी संपर्क साधा. आणि जो हा बेसिक सायकोलॉजिकल काउन्सिलिंग कोर्स जो आहे तो जॉईन करा, कारण या कोर्सने तुम्हाला एक कॉन्फिडन्स येईल, एक प्रॅक्टिकल नॉलेज येईल आणि तुम्ही तुमचं करिअर, तुमची इच्छा असेल की आपण काउन्सिलिंगमध्ये, सायकोलॉजिकल काउन्सिलिंगमध्ये करिअर करायचं, तर ते तुमचं स्वप्न या संस्थे थ्रू पूर्ण होऊ शकते. मी पुनश्च माईंड गुरु फाउंडेशन जालना महाराष्ट्र या संस्थेचे आणि या संस्थेचे अध्यक्ष संचालक माननीय किशोर आघाम सर यांचे पुन्हा आभार मानते. धन्यवाद.